शिवसेना नेते तथा गुहागर मतदारसंघाचे आमदार भास्कर जाधव यांनी आज चिपळूण तालुक्यातील त्यांच्या मूळ गावी तुरंबव येथे कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावला. लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होत त्यांनी नागरिकांनाही मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी त्यांच्या पत्नी सुवर्णा जाधव, मुलगा विक्रांत जाधव तसंच कुटुंबातील अन्य सदस्य उपस्थित होते. मतदान केंद्रावर शांत आणि शिस्तबद्ध वातावरणात त्यांनी आपला मतदानाचा अधिकार बजावला.
खरं तर चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीप्रमाणे दर पाच वर्षांनं न चुकता निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, परंतु विद्यमान सरकारला ना लोकशाहीवर विश्वास, ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर, घटनेवर विश्वास. त्यामुळं त्यांनी कुठल्याही प्रकारचा लोकशाहीचा मान सन्मान न करता जवळजवळ नऊ वर्षानं ते ह्या निवडणुका घेत आहेत. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी स्थानिक जनतेला त्यांचा हक्काचा प्रतिनिधी मिळवून देणं हे खरं तर या निवडणुकीच्या माध्यमातून घडत असतं, परंतु हे नऊ वर्षापर्यंत टाळण्यात आलं आणि म्हणून आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका फक्त आणि फक्त छत्तीसपैकी बारा जिल्ह्यातच होत आहेत. त्यामुळं जनतेनं या लोकशाहीचा उत्सव म्हणून आणि लोकशाही त्या ठिकाणी शाबूत राहावी म्हणून न चुकता, न घाबरता, कोणाच्याही दबावाखाली, कोणालाही ब- दहशतीला बळी न पडता तुम्ही त्या जनतेनं मतदान करावं अशी विनंती करतो.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.